हार्दिक स्वागत. आज वांगी तोडणी आपली चालू आहे 1093ची. बऱ्याच शेतकऱ्यांच्या आता सध्या कमेंट येतात, फळ पोखरणाऱ्या अळीवर काय नियोजन केलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आपली वांगी तोडणी चालू आहे. आता वांगी भरणी पण चालू आहे. आपण जे शेड्यूल वापरून स्वतःचे केलं होतं औषधचं, त्याचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत. आता वांगी तोडणी चालू आहे. आपण सध्याला 100 किलो वांगी तोडलेली आहेत. किती खिडकी वांगी निघतात बघा. हे बघा, आता हे तोडणी आणि भरणी चालू आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या आता कमिटी आले आहेत, फळ पोखरणाऱ्या अळीवर तुम्ही काय केले, काय केले. सध्याला आता 100 किलो वांगे आपण तोडलेले आहेत. अजून आपला निम्मा प्लॉट आहे. फक्त 700 झाडं 1093चे आहेत. एक काठ 200 किलो आपली वांगी निघतात. त्यामध्ये आपले खिडक्याचे प्रमाण किती अत्यंत अल्प आहे बघा. आता सध्याला आपण वांगी भरणी चालू आहे बघा. ते आता भरायची पद्धत बघा आमची. जर मोठी वांगी बाजूला. पूर्ण आता सध्याला 15 ते 3 आठवडं चालू, पूर्ण ढगाळ वातावरण आमच्या मिरज तालुक्यामध्ये चालू आहे. तरी पण पूर्ण आपल्या वांगी पिकामध्ये 99% आपली वांगी सगळी बिना खिडकी आहेत. 1% लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला मी समोर दाखवत आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे कमिटी आले आहेत की वांगी तोडणी करताना तुमच्या किडीचा प्रादुर्भाव एकदम कमी आहे, त्यासाठी काय केलं आहे. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, अमावस्या पौर्णिमेचं शेड्यूल पूर्ण फॉलो केलं पाहिजे. व्हिडिओ क्वालिटी कशी आला जर कमेंट करून सांगा. तर सध्याला आपण 100 किलो वांगी तोडलेले आहेत. फक्त 1 किलोभर वांगी शेतकरी मित्रांनो किडकी निघलेले आहेत. आणि पूर्ण एक महिना झालं ढगाळ वातावरण आहे, पूर्ण पूर्ण ढगाळ वातावरण आहे. त्यामध्ये आपण परफेक्ट नियोजन केलेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा आता व्हिडिओ बघून कमेंट्स आल्या, तुम्ही फळ पोखरणाऱ्या अळीसाठी काय केले, काय केले. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, अमावस्या पौर्णिमाचा व्हिडिओ फॉलो करा, शेड्यूल फॉलो करा. आपले यूट्यूब चॅनलला व्हिडिओ पण आहेत अमावस्या पौर्णिमेचे नियोजनाचे. सुंदर रिझल्ट शेतकऱ्यांनी आलेले आहेत.
लाईव्ह लावलेल्या शेतकऱ्यांनी जर व्हिडिओ क्वालिटी कशी आल्या जरा सर आपल्या मालाची क्वालिटी पण सांगा. 1093 अंकुरची 1093 व्हरायटी आहे. आज माल चालू होऊन 2 ते 2.5 महिने झाले. मालाची क्वालिटी बघा. आत्ताच एक मगाशी बारामतीच्या शेतकऱ्याचा कॉल आला होता. आपल्या देटावर त्यांना क्वालिटी शेतकरी मित्रांनो निघत नाही, पण आपला माल चालवून 2.5 महिने झालेला आहे. बघा देटावरची क्वालिटी, फळाची क्वालिटी. आपण किडीवर जे नियोजन केलं आहे त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुमच्या समोर आहेत. आता भरणी चालू आहे बघा. बारडीतनं आलेली वांगी असे नुसतं बॉक्समध्ये टाकायचे. किडीचा प्रादुर्भाव एकदम 1% आहे बघा शेतकरी मित्रांनो. 100 किलोच्या आसपास आपण आता वांगी तोडलेली आहेत. ही बघा फक्त अशी किडकी वांगी कुठे तर निघलेली आहेत. ते पण बघा पूर्ण कीड अशी वाळलेली आहे. वल्ली कीड कुठेही तुम्हाला बघायला मिळत नाही. पूर्ण ती कीड वाळलेली आहे. कीड जर चालू असेल तर पूर्ण त्यातून अशी घाण वल्ली आलेली असते शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे प्लॉट तुमची बुकिंग करायचे त्यांना लवकरात लवकर कमेंटमध्ये तुमचा नंबर टाका. ह्या वर्षी आपण मर्यादितच प्लॉट बुकिंगसाठी ह्याच्यासाठी कन्सल्टिंगसाठी घेतलेले आहेत. आता ज्या शेतकऱ्यांना आपण कन्सल्टिंग केलं होतं त्यांची 100 किलोमध्ये 30 किलो वांगी किडकी निघत होती. त्या शेतकऱ्यांच्या आता सध्याला आपल्याकडे जे प्लॉट आहेत त्यांचे फक्त 2 ते 3 किलो वांगी किडकी निघालेली आहे. खर्चात पण त्यांच्या एकदम आपण जे आपल्या प्लॉट आल्यापासून खर्चात पण त्यांच्या बचत झाली आहे. त्या शेतकऱ्यांचा आता फोन येऊन कॉल येऊन आपल्याला चाललेले आहेत. त्यांनीच उदाहरण दिलं की त्यांच्या 35 किलो शेजाऱ्याची वांगी निघली, त्यातली फक्त 27 किलो वांगी चांगली निघली आणि 35 किलो शेतकरी मित्रांनो किडकी वांगी निघली. बांधाला बांध लागूनच वांग्याचे प्लॉट आहेत. 100 किलो शेतकरी मित्रांनो आपण आता वांगी तोडलेली आहेत, त्यामध्ये फक्त 1 किलोच वांगी किडकी निघलेली आहेत. आता या ढगाळ वातावरणात शेतकरी मित्रांनो फळ गाळीवर शक्यच नाही आता एवढं आपण त्याचा बंदोबस्त करणे, पण ज्याला प्रॉपर तुम्ही शेड्यूल फॉलो करा 100% असे रिझल्ट येतील. आपल्या स्वतःच्या प्लॉटमधले मी व्हिडिओ करत असतो शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ कुठून बघता जरा कमेंट करून सांगा. पूर्ण एक महिना झाला आपल्याकडे पूर्ण असं क्लाउड वातावरण, ढगाळ वातावरण आहे. नवीन शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. असेच वांगी पिकातील जबरदस्त व्हिडिओ आपण तुम्हाला मी यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो.
फक्त वांगी पिकाचेच आपण व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून करत असतो आणि लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला त्याचा रिझल्ट पण दाखवत असतो, नुसतं व्हिडिओच नाही आहे. आता 2 दिवसात आपण एका शेतकऱ्याची मुलाखत पण आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण टाकणार आहे. तो स्वतः पहिला करत होता औषध दुकानदाराने औषधं विचारून आणि आपल्याकडं प्लॉट आल्यानंतर त्या शेतकऱ्याच्या खर्चात बचत झालेली आणि उत्पन्नात म्हणजे 1 ते 2%च आपल्याकडे आल्यापासून त्याची कीड आहे. सुरुवातीला तो 50% 30% किडका असायचा. त्या शेतकऱ्याची मुलाखत आपण लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर देणार आहे. व्हिडिओ कुठून बघता जर कमेंट करून सांगा. हे बघा, 1093ची फक्त आपली 700 झाड आहेत. डेली एक काड 200 किलो माल निघतो. आता 100 किलो तोडलेला आहे. त्यातलं आता किडक्याचं प्रमाण बघा शेतकरी मित्र. आणि भरणी करताना मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवलं होतं, कुठलंही लाईव्हमध्ये आता बारडीतून माल टाकताना दाखवलं होतं. नवीन आले शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या, का तर वांगी पिकातील आपण जे महत्त्वाचे व्हिडिओ 100% रिझल्ट येणारे व्हिडिओ औषधाच्या कंपनीसहित आपण शेतकरी मित्रांनो सांगत असतो. आपल्या यूट्यूब चॅनलवर फळ पोखरणाऱ्या आळीचा व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओ जबरदस्त व्हायरल झाला आहे. शेतकऱ्यांनी त्याचा वापर केला. बऱ्याच शेतकऱ्यांचे आपल्याला कॉल येतात. त्या रिझल्ट व्हिडिओमधून बघून शेतकऱ्यांनी औषधाचा वापर केला, 100% त्यांना रिझल्ट आलेला आहे शेतकरी मित्रांनो.
काटा
राहू दे 5 मिनिट.
हे जर चार बॉक्स तर बांधून.
साहेबाचं कमेंट आलेलं आहे, छान माहिती आहे म्हणून. चालते, धन्यवाद शेतकरी मित्रांनो. मी लाईव्ह थांबवतो. तुम्ही आता सध्या लाईव्हमध्ये व्हिडिओ रिझल्ट बघितलेलेच आहेत. धन्यवाद.